पैसेच नाही घेतले. आम्हाला आमची कामं करू देत ना, आम्ही देतोय पैसे.
हा, देते, करा तुमचं काम करा ना.
करू देत ना मग, बास करा.
आम्ही कुठं काय म्हणतोय?
बास करा आता, आम्हाला करू दे यांना पण.
काय बास करू?
हे चाललंय आम्ही.
मी काय केले?
हे सरांचं चाललंय, देवराम सरांचं चाललंय ना, ते बास करा ना आता.
कोण आहे देवराम?
उशीर झालाय लांडे साहेबांचं.
त्यांचा विषय काय?
हे चाललंय ना, हे पैसे घेतात, फसवतात, पण हे लोक करतात ते आमचे पण फायदा आहे ना. आमच्या मुलांना शिष्यवृत्ती भेटणार आहे, आम्हाला भांड्यांचं वगैरे भेटणार आहे.
देवराम लांडे चुकीचं करतात काही तर?
मला असं वाटतंय करतात.
तुम्ही काय काम करता?
मी शेतकरीच आहे, एक सर्वसामान्यच महिला आहे.
काय काम करता काय?
शेती करते.
किती एकर जमीन आहे?
4 एकर आहे.
4 एकर. काय करता शेती?
हा.
शेतीत काय करता?
कोबी आहे, फ्लावर, टोमॅटो.
बांधकाम कामगार कोण असतं कळतं का?
हं?
बांधकाम कामगार.
मग सर, इथं कोण आहे मला असं दाखवा. सगळे बांधकाम काम करा. कोणच नाही.
तुम्ही आहेत का?
हं?
तुम्ही आहेत का?
मी नसेल आणि हे बाकीचे नाहीये.
नाहीत ना. तर मग हे बघा, बांधकाम कामगाराच्या नावाखाली आता त्यांनीच कबुली दिलेली आहे, चांगल्या लोकांना लाभ दिला जातो.